जसजसे इलेक्ट्रॉल बॉन्ड्सचे तपशील खुले होत आहेत, तसतसं देशाचे गृहमंत्री अमितजी शहा म्हणाले तसं विरोधकांना तोंड दाखवायला जागा उरलेली नाही. मेघा इंजिनिअरिंग कंपनीच्या निधीवरून भाजपला संशयाच्या भोवऱ्यात उभी करणारी congress स्वतःच मेघाच्या पैशाच्या वर्षावात चिंब भिजलेली आहे. मेघा इंजिनिअरिंग आणि तिची उपकंपनी असलेल्या वेस्टर्न युपी पॉवर ट्रान्समिशननं काँग्रेसला एकशे अठ्ठावीस कोटींचा निवडणूक रोखे निधी दिलाय. इतकंच नाही तर दोन हजार एकोणीसच्या इन्कम टॅक्सच्या धाडीच्या केसमध्ये दिल्ली हायकोर्टात इन्कम टॅक्स विभागानं काल सादर केलेल्या पंचेचाळीस पानांच्या रिपोर्टमधून मेघा कंपनी आणि काँग्रेसबाबत वेगळंच सत्य समोर आलंय. इन्कम टॅक्स विभागाच्या दस्तावेजातून congress पार्टीला मेघा कंपनीकडून अवैधरित्या अनेक कोटी कॅश ट्रान्सफर झाली आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत पी व्ही सुनील या व्यक्तीच्या डायरीत पंचवीस कोटी अकबर रोड इथे पाठवले गेले असल्याचं हस्तलिखित नोंदीतून उघड झालंय. काँग्रेसनं हा पैसा दोन हजार अठराच्या राज्याच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुकांसाठी वापरला. मेघाची उपकंपनी वेस्टर्न युपी पॉवरद्वारा अकबर रोड इथे बावीस ऑगस्ट दोन हजार सोळा आणि आठ नोव्हेंबर दोन हजार सतरा या कालावधीत विविध टप्प्यात भरलेल्या दहा पूर्णांक पाच कोटी रुपयांचे पुरावे सुद्धा I T विभागाच्या यादीत नमूद केले गेले. काँग्रेसनं पाचशे वीस कोटींचा कर मूल्यांकन टाळून इन्कम टॅक्स विभागाची फसवणूक केल्याच्या केसमध्ये हे तपशील उघड झाले. इतकंच नाही तर अशा अनेक कंपन्यांनी अवैधरित्या रोख पैसा काँग्रेसला पुरवला, हेही इन्कम टॅक्सच्या अहवालात नमूद केलं गेलंय. काँग्रेसनं शंभर कोटींचा टॅक्स चुकवल्यामुळे I T विभागानं काँग्रेसच्या तेवढ्या रकमा गोठवल्या. याविरोधात कोर्टात गेलेल्या काँग्रेसला कोर्टानं चांगलंच फटकारलंय. ग्लोबल टेंडरिंग प्रोसेस पार पाडून मेघा कंपनीला मिळालेले प्रोजेक्ट हे भाजपनं झुकतं माप देऊन कंपनीला दिले, हा विरोधकांचा आरोप केवळ आणि केवळ हास्यास्पद आहे. काँग्रेसला निवडणुकात काळ्या पैशाचा मुक्त हस्तानं वापर पुन्हा सुरू करायचा आहे आणि म्हणूनच काँग्रेसच निवडणूक रोखे निधीवरून गैरसमज पसरवतीये.